बऱ्याच जणांना मेथीची भाजी म्हटलं की नको वाटतं, कारण ती थोडीशी कडसर असते. परंतु त्यांच्यासाठी जर तुम्ही मेथीचे धपाटे बनवून दिले ना तर ते नक्कीच आवडीने खाणार आहेत. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खाणारे आज आपण मेथीचे धपाटे बनवतोय. मेथीचे धपाटे बनवण्यासाठी तुम्हाला ही रेसिपी जी आहे ना ती शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. मुलांना आवडतील असे आज आपण धपाटे बनवतोय. आज आपण मेथीचे धपाटे बनवतोय. त्यासाठी इथं आपण मेथीची भाजी घेतलेली आहे आणि ही मेथीची भाजी ना मी धुताना ना दोन पाण्याने स्वच्छ करून घेतली होती आणि नंतर नितळून घेतली आणि आता आपण चिरायला घेतलेली आहे. आणि भाजी घेताना ना आपण थोडीशी देठासहित घेतलेली आहे. देस देठासहित घेतली ना तरीसुद्धा भाजी चालते, परंतु आपल्याला चिरताना ती एकदम बारीक अशी चिरायची आहे. मुठीमध्ये एकदम घट्ट पकडायची आणि चिरायची, त्याच्यामुळे ती भाजी ना एकदम बारीक अशी चिरल्या जाते. इथं बघा मी तुम्हाला दाखवलेलं पण आहे कशी भाजी मी चिरलेली आहे. त्यासाठी इथं आपण मेथीची भाजी चिरून घेतली. आता ती परातीमध्ये काय केलं आपण एका साईडला ठेवून घेतली. आता आपल्याला त्याच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे आणि पीठ घेताना आपण चार प्रकारचे पीठ घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण बाजरीचं पीठ घेणार आहे दोन वाटी आणि दोन वाटी आपण ज्वारीचं पण पीठ घेणार आहे आणि एक वाटी बेसनचं पीठ घेणार आहे आणि एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेणार आहे. असं आपण पौष्टिक असं हे धपाटं बनवतोय, त्याच्यामुळे आपण चार पीठं घेतलेली आहेत. आता हे पीठ काय करायचं आहे आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मेथीच्या भाजीमध्ये. आणि मेथीमध्ये कसं थोडंसं पाणी असतं, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्याला कोरड्या पिठामध्येच मेथी मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये घालण्यासाठी इथं आपण एक मोठा चमचा ना मी पांढरं तीळ घेतलेला आहे आणि जिरं, धनं आणि ओवा आपण थोडासा जाडसर असा बारीक करून घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे, आलं आणि लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर एकत्र बारीक करून घेतलं होतं. चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा एवढं मी इथं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीने मीठ कमी जास्त करू शकता. इथं मी अर्धा चमचा एवढं घेतलेलं आहे. ते पिठामध्ये सर्व मसाले घातले आपण आणि आता आपण पीठ मिक्स करून घेतलं. आणि आता हे पीठ काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. धपाट्यासाठी पीठ मळताना ना थोडंसं घट्टच मळायचं आणि थोडं थोडं पाणी घालत मळायचं, त्याच्यामुळे आपल्याला हे पीठ ना नीट मळता येतं. म्हणजे अंदाजपंचे जर जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होतं, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळायचं आहे. आता इथं आपण पिठाचा गोळा चांगला मळून घेतला आणि बघा परातीला पण जे लागलं होतं ना पीठ तेही असं काढून घ्यायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ मळून घ्यायचं आणि एका कडेला ते ठेवून घ्यायचं. आता इथे एका कडेला ठेवलं, त्याच्यामधलाच मी एक गोळा घेतला आणि तो आता आपल्याला चांगला तळ हातावरती मळून घ्यायचा आहे. असा तळ हातावरती मळल्यानंतर आता आपण परातीमध्ये चांगला मळून घेणार आहे. असा मळला की पिठामध्ये काय होतं, चांगला चिकटपणा तयार होतो आणि थोडं थोडं पाणी घालायचा आणि तो चांगला मऊसूत असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाणी घालून इथं मी चांगला मळून घेणार आहे. धपाटे करताना ना जेवढं आपण पीठ मळून चिकट करतो ना तेवढं आपलं धपाटं ना एकदम चांगलं होतं. ते तुटत पण नाही आणि चिरत पण नाही. पीठ जेवढं छान होईल ना तेवढं धपाटं छान होतं. त्याच्यामुळे इथं आपण पीठ मळून घेतलं. इथं एक आपण रुमाल घेतलेला आहे आणि एका घमेलामध्ये मी बघा चांगलं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तो रुमाल चांगला पाण्यामध्ये असा बुडवून घ्यायचा. मी जसा घेतलेला आहे ना तसाच घ्यायचा आणि तो पिळून घ्यायचा पिळून घ्यायचा आणि नंतर इथं आपण पोळपाट घेतलेला आहे धपाटं थापण्यासाठी आणि पोळपाटावरती टाकून घ्यायचा रुमाल. रुमाल टाकल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ना जिथं धपाटं थापायचं आहे ना तिथं असं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपलं धपाटं चिटकू नये म्हणून आपण तिथं पाणी लावून घेतलं. धपाटं ना आता आपण थापून घेणार आहे आणि थापत असताना ना धपाटं फक्त काय करायचं, चारी बोटांनी थापायचं. त्याच्यामुळे ना जे धपाटं आहे ना ते पुढं सरकल्या जातं आणि जर पीठ जर चिटकत असेल त्यावेळी काय करायचं, फक्त पाणी लावायचं बोटाला आणि थापायचं, म्हणजे तुम्हाला ते धपाटं छान असं थापता येतं. इथं बघू शकता. आणि जिथं थोडंसं जाड होत असेल ना तिथं पीठ पुढं पुढं सरकावत ते पातळ करून घ्यायचं आणि एकसारखं इथं धपाटं थापून घ्यायचं. इथं आपण बघा एकसारखं असं गोल धपाटं थापून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, धपाटं थापल्यानंतर त्याला ना अशी बोटाने छिद्र करायची. जेवढी छिद्र जास्त असतील ना तेवढं ना धपाटं जे आहे ना ते लवकर भाजल्या जातं. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, जे छिद्र आहेत ना ते भरपूर असे मारून घेतलेले आहेत धपाट्याला आणि वरनं थोडंसं पांढरं तीळ घालून घेतलेलं आहे. पांढऱ्या तिळामुळे काय होतं, धपाटं खायलाही छान लागतं आणि दिसायला पण छान दिसतं. आता गॅसवर तिकडं आपण तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता गरम कर झालेल्या तव्याला ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, असं ब्रशनी सगळीकडे लावून घ्यायचं ब्रशनी तेल. तव्याला मी सगळीकडे इकडं ब्रशनी तेल लावून घेतलं. आता त्याच्यामध्ये आता आपल्याला धपाटं घालून घ्यायचं आहे आणि आता इथं बघा आपण धपाटं घालून घेतलं तव्यामध्ये. तव्यामध्ये घातल्यानंतर काय झालं, ते धपाटं ना एका कडेला पडलं. असं कधी कधी ना आपण टाकताना होतं, मग त्यावेळी काय करायचं माहिती आहे का, पहिल्यांदा धपाट्याला ना पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून घेतलं की ते धपाटं ना एका साईडनी पचल्या जातं. पचलं की काय करायचं, आता आपल्याला चमचा घ्यायचा आणि चमच्याने काय करायचं, धपाट्याच्या जी साईड आहेत ना कडा त्या मोकळ्या करून घ्यायच्या चमच्याने. चमच्याने मोकळ्या करून घेतल्या की त्या मोकळ्या होतात आणि धपाटं सरकलं जातं तव्यामध्ये. आता इकडं बघा मी सरकवून घेतलं, बरोबर आता मध्यभागी घेतलं. असं होतं कधी कधी धपाटं टाकताना, त्याच्यामुळे असं तुम्ही सरकवून पण घेऊ शकता तव्यामध्ये. आणि नंतर मग काय करायचं, वरती तेल लावून घ्यायचं. आता इथं आपण तेल लावून घेतलं आणि थोडंसं ते एका साईडनी पचू द्यायचं. आता तेल लावल्यानंतर बघा इथं मी एका साईडनी थोडंसं पचू दिलं एक मिनिटभर आणि नंतर मग इथं आपण आता चमच्याने ना त्याची साईडनं आता पलटून घेणार आहे. बघू शकता एकदम मस्त असं आपलं धपाटं झालेलं आहे आणि त्याला छान असं आता आपल्याला ना भाजून घ्यायचं आहे. तीन मिनिट एवढी आपण ना धपाट्याची बघा मागची साईड भाजून घेतलेली आहे. बघू शकता एकदम छान भाजलेली आहे. असं जर धपाटं भाजून घेतलं ना हे धपाटं चवीला एकदम छान लागतं आणि खमंगही लागतं. त्याच्यामुळे आपल्याला जे धपाटं आहे ना ते छान असं तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. मिडियमच फ्लेमवरती ना हे धपाटं छान भाजलं जातं. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे मिडियमच फ्लेम ठेवलेली आहे. बघू शकता मस्त असं आपलं धपाटं तयार झालेलं आहे आणि इथं आपण ना ताटामध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरंही धपाटं तयार करायचं आहे. दुसरं मी धपाटं तयार करून घेतलं आणि तव्यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता आता ते पण छान असं भाजलेलं आहे. ते भाजल्यानंतर सुद्धा ते सुद्धा मी ताटामध्ये घेतलं. म्हणजे इथं आपली दोन धपाटी तयार झालेली आहेत आणि मस्त असं दही पण घेतलेलं आहे. तुम्ही केचप बरोबर पण हे धपाटं खाऊ शकता आणि दह्याबरोबर पण खाऊ शकता. एकदम मस्त लागतं आणि मुलांना ना खरंच हे धपाटं खूप आवडतं. मुलांसाठी तर हे एकदम पौष्टिक असं धपाटं आहे. परंतु जर तुम्हाला सकाळी ना नाश्त्यासाठी सगळ्यांसाठीच बनवायचं असेल ना तरी देखील बनवू शकता. नाश्त्यासाठी तर एकदम उत्तम असं हे धपाटं आहे, कारण त्याच्यामध्ये आपण चार प्रकारचे ना पिठं मिक्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं, बाजरीचं आणि डाळीचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेथीची भाजी आहे. त्याच्यामुळे ती एकदम पौष्टिक अशी आहे. त्याच्यामुळे नक्की तुम्ही नाश्त्यासाठी असं धपाटं देखील बनवू शकता. आणि त्या दिवशी बघा मी भरपूर असे धपाटे बनवले होते. जवळजवळ ना माझे दहा ते अकरा धपाटे बनले होते त्या पिठामध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ ना तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत ना सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.